नमस्कार प्रेक्षक हो, जीवनाच्या प्रवासात अनेक जण सुख, समाधान आणि मोक्षाचा मार्ग शोधत असतात, पण अनेकदा परंपरा, श्रद्धा आणि समाजमान्य भक्ती मार्गावर चालताना त्यांना खरं समाधान मिळत नाही. अशाच एका प्रवाशाची, एका साधकाची कहाणी आज आपण ऐकणार आहोत. आज आपल्या समोर आहेत ज्योतिराम केशव घोरपडे, सातारा जिल्ह्यातील पोगुर्डी गावचे रहिवासी, जे पारंपरिक भक्तीमध्ये लहानपणापासूनच रमले होते. वारकरी संप्रदायाचे भक्त, भजन गाण्याची आवड, एकादशीचे व्रत, पंढरपूरला पायी वारी, गणेशोत्सव, नवरात्र हे सगळं त्यांचं जीवनच होतं. रोज मंदिरात जाऊन हनुमान आणि देवीच्या चरणी नतमस्तक होणं हेच त्यांच्यासाठी भक्तीचं सर्वोच्च स्वरूप होतं. पण काहीतरी अधुरं होतं. त्यांच्या अंतःकरणात एक प्रश्न होता, हीच का खरी भक्ती? पंचवीस तीस वर्षे त्यांनी या भक्तीत घालवली, पण कुठेतरी समाधानाचा अभाव जाणवत होता. आणि एक दिवस त्यांच्या हातात ज्ञानगंगा पुस्तक आलं. या पुस्तकाने त्यांच्या विचारसरणीला एक नवा मार्ग दाखवला. संत रामपालजी महाराज यांचे ज्ञान यामुळे त्यांना जाणवलं की आतापर्यंतची भक्ती शास्त्रानुकूल नव्हती. त्यांनी निर्णय घेतला, संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेतली. त्यांच्या जीवनात काय बदल झाले? पंचवीस तीस वर्षे असलेला मूळ व्याधाचा त्रास अवघ्या काही महिन्यात कसा गायब झाला? शेतीमध्ये उत्पन्न कसं वाढलं? आणि त्यांनी खऱ्या भक्तीचा अनुभव कसा घेतला? ही प्रेरणादायक कथा चला ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
ज्योतिराम केशव घोरपडे,
आपण कुठून आलात?
पोगुरडी गाव, सा तालुका जिल्हा सातारा, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
चौदा दोन एकवीसला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मी वारकरी संप्रदायामध्ये होतो आणि वारकरी संप्रदायामध्ये असताना मला भजन गाण्याचा छंद होता. एकादशीचं व्रत करणे, पंढरपूरला पायी जाणे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या पारंपरिक जे भक्ती होती, गणेशोत्सव करणे, नवरात्र करणे आणि दररोज सकाळी मी आमच्या गावात एक मंदिर होतं, हनुमानाचं मंदिर आहे, तिथे रोज सकाळी जाणे, देवाला नमस्कार करणे. तिथून परत नंतर जानाईचं मंदिर होतं, जानाईच्या मंदिरमध्ये जाणे, देवाला नमस्कार करणे.
अ, सर, अ, जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे त्या भक्ती साधनेमध्ये आपण लीन होतात, जसे की देवी देवतांची पूजा करणे, मंदिरात जाणे, व्रतवैकल्य करणे, या भक्ती साधना तर आपण करतच होतात. तर मग संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात का आलात?
मला आमच्या एक लहान मुलाने एक ज्ञानगंगा पुस्तक मागवलं होतं आणि ते माझ्या हातात मिळालं आणि ते वाचल्यानंतर मला संत रामपालजी महाराजांचं हे ज्ञान आवडलं आणि खरा भक्तिमार्ग काय आहे हे कळालं. तुकाराम महाराजांचा एक अभंग होता, त्या अभंगामध्ये ते म्हणत होते, देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर, तुका सांगे मूलजना देही देव का पाहना. मी असा विचार केला की जर तुकाराम महाराज जर असे म्हणतात तर मी मंदिरामध्ये जातो, पाया पडतो, तिथे डोकं टेकवतो, याचा काहीच उपयोग नाही. नंतर मग मी या पुस्तकाद्वारे संत रामपालजी महाराजांचे नामदान सेंटर सातारमधलं दहिवडीमध्ये आहे हे कळाल्यानंतर मी या दहिवडीमध्ये आलो आणि त्यांची नामदीक्षा घेतली.
सर, जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकून त्यांचा अनुग्रह घेतला, त्यानंतर आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, आपल्या स्वतःमध्ये तथा आपल्या परिवारामध्ये काय काय बदल आढळले किंवा काय काय अनुभव आज आपल्याला आलेले आहेत?
मला बरेच वर्ष, जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष मी भजनात वगैरे इथे मला जागरण वगैरे व्हायचं आणि त्यावेळेला मला माझी एक तर या भक्तीमुळे तर लाभ न होता मला एक मूळव्याधाचा असा त्रास उद्भवला होता की तो मी डॉक्टरांच्याकडे गेलो, औषधं घेतली, कुठेच मला त्याचा काही झाला नाही. बाकी असे वैद्य वगैरे सोलापूर तालुका, पाटण तालुका, जिथे जिथे कोण सांगेल तिथे तिथे मी जात होतो, पण मला त्याचा काही फरक पडला नाही. ज्यावेळेला मी हे संत महाराजांची नामदीक्षा घेतली आणि घेतल्यानंतर मला एक चारच महिन्यामध्ये माझा हा पूर्ण मूळव्याध कंप्लीट बरा झाला. हा माझा एक अनुभव आला. दुसरी गोष्ट, मी आतापर्यंत जे पंचवीस तीस वर्ष वारकरी संप्रदायामध्ये जे काढले त्याच्यामध्ये कुठलाच मला म्हणजे मार्ग मिळाला नाही. भक्ती कशी करायची हे कळलं नाही. आम्ही भजन वगैरे गात होतो, पण असं वाटायचं की आमची हीच खरी भक्ती आहे, पण ती भक्ती नव्हती. नंतर मला ही ज्यावेळेला मी पुस्तक वाचलं त्यावेळेला ही मला कळालं. आज मला ही भक्ती घेतल्यापासून एकतर माझा हा मूळव्याध कंप्लीट संपला. तिसरी गोष्ट, जे बाकी शेतामध्ये जे काही उत्पन्न निघत नव्हतं, आज या भक्तीमध्ये आल्यानंतर मला उत्पन्नसुद्धा फरक पडला आणि आज माझं व्यवस्थितही चाललेलं आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला खऱ्या अर्थाने मोक्षाचा मार्ग मिळाला, परमेश्वराची ओळख आपल्याला पटली, त्याचप्रमाणे जी शारीरिक व्याधी होती मूळव्याध यातूनसुद्धा आपल्याला आराम मिळाला आणि असे बरेचसे शारी शारीरिक, मानसिक, आर्थिक स्वरूपात आपल्याला लाभ मिळालेत. तर ह्या आपल्या लाभातनं आपण आपल्यासारखे जे आपले सहयोगी होते, पूर्वीचे जे आपले गुरुबंधू होते, जे वारकरी संप्रदायामध्ये अजूनसुद्धा आहेत, ते परमेश्वर प्राप्तीसाठी भटकत आहेत, त्यांच्यासाठी, त्याचप्रमाणे आपले नातलग, आप्तेष्ट, मित्रपरिवार या सगळ्यांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
संत रामपालजी महाराजांची जी भक्ती जी आहे ही खरी भक्ती आहे आणि आपण जे आतापर्यंत जे भक्ती करत होतो तिथे आपल्याला खरे तिथे गुरु पण नाही. तसे आज संत रामपालजी महाराज साक्षात आहेत आणि ते चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण याच्यामधून पूर्ण ज्ञान देतात आणि आपल्याला त्यामुळं मोक्षाचा मार्ग मिळून जातो आहे. संत रामपालजी महाराज यांचे आपण दीक्षा घ्या, नामदीक्षा घ्या आणि तुम्हाला त्यांच्यामुळे मोक्ष मिळून जाईल.
सर, आज तुम्ही समाजाला सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्याकडनं नामोपदेश घ्या, गुरुमंत्र घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करावं. तर ह्या भावनेतनं एखाद्याला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही एक हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
टी व्ही चॅनलवरती एक सकाळी सत्संग आपला लोकशाहीर असतो. बऱ्याचशा टी व्ही चॅनलवरती त्यांचे नंबर येतात. ज्ञानगंगा पुस्तक आहे, जगण्याचा मार्ग आहे, त्याच्यावरती सुद्धा नंबर आहेत. ते नंबर आपण लावून जवळच्या नामदान सेंटरचा तुम्ही पत्ता करू शकता आणि तिथे आपलं नाम दान घेऊ शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या दयेने बऱ्याचशा टी व्ही चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग येतात, त्याचप्रमाणे बऱ्याचशा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा संत रामपालजी महाराजांचे सत्संग प्रसारित होत असतात, जसे की यूट्यूब आहे, Facebook आहे, इंस्टाग्राम आहे. आणि संत रामपालजी महाराजांनी काही पुस्तकं लिहिलेली आहेत, ज्ञानगंगा आहे, जगण्याचा मार्ग आहे. त्या पुस्तकांमध्ये सुद्धा आश्रमाचे नंबर आहेत. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर तेथून त्याला अगदी आपल्या जवळच्या जिल्ह्याचा जे नामदान केंद्र आहे तिथला पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकते. तर या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला त्या गुरुदीक्षा केंद्रावर जाऊन किती पैसे मोजावे लागतील की जेणेकरून त्याला संत रामपालजी महाराज ही नामदीक्षा देतील?
एक रुपयासुद्धा द्यायला लागत नाही. उलट रामपालजी महाराज आपल्याला एक त्यांचे पुस्तिका देतात, मंत्रकार्ड देतात, फ्री देतात.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.